नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता हे सध्याचं राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि हे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 9 विमा कंपन्यांना उर्वरित राज्य हिस्सा अनुदान दिल्यावर विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विमा वाटप होणार. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार, हेक्टरी किती रुपये होणार, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि त्या जिल्ह्यामध्ये एकूण किती कोटी रुपयाचा पीक विमा वाटप होणार आणि कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, सगळ्या शेतकरी बांधवांनी व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला पुरेपूर भेटेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि आता खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपावरून आता मोठ्या प्रमाणामध्ये घमासान व्हायला दिसेल आपल्याला. त्यामुळे आता या सर्व 9 विमा कंपन्यांना राज्य हिस्सा अनुदान दिल्यावर या विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप होणार. आता सर्वप्रथम कोण्या विमा कंपनीला राज्य हिस्सा अनुदान भेटणार याची संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये पहिली विमा कंपनी आहे ओरिएंटल जनरल, दुसरी विमा कंपनी AIC म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनी, तिसरी विमा company HDFC Ergo general insurance विमा HDFC Ergo general insurance company limited, universal चौथी विमा company universal Sompo general insurance company limited, याचबरोबर पाचवी विमा कंपनी ICICI Lombard, सहावी विमा company SBI life general insurance company limited, सातवी विमा company Reliance general insurance company limited, याचबरोबर पुढची विमा company United India general insurance company limited, पुढची विमा company Cholamandalam MS general insurance company limited. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व नऊ विमा कंपन्यांना राज्य सरकारचा राज्य हिस्सा उर्वरित अनुदान आता या अर्थसंकल्पामध्ये देण्यात येणार आणि नंतरच या विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होणार याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, पहिला जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील जवळपास 3.5 लाख म्हणजे जवळपास 3.5 लाख शेतकऱ्यांना 200 कोटी रुपयापेक्षा जास्तचा पीक विमा वाटप होणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील सुद्धा जवळपास 7,07,000 शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयाचा पीक विमा वाटप होणार आहे. पुढचा जिल्हा आहे नांदेड, नांदेड जिल्ह्यातील 5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 500 कोटी रुपयापेक्षा जास्तचा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर पुढचा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्याचं जर पाहायला गेलं तर 3,90,000 शेतकऱ्यांना जवळपास 350 कोटीपेक्षा जास्त पीक विमा आता वाटप होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे जालना आणि जालना जिल्ह्यातील 4,93,000, जालना जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर जालना जिल्ह्यातील 4 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप होणार आहे आणि जवळपास 200 कोटीपेक्षा जास्त पीक विमा या जिल्ह्यामध्ये वाटप होण्याची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे पुढचा जिल्हा अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील 2,70,000 शेतकरी आहेत. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील 1 लाख शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील 85,000, याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील 2,05,000, याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील 1,40,000, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अगोदरच मी सांगितलं की 7,07,000 शेतकऱ्यांना 350 कोटीचा पीक विमा. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील 1,90,000 शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील 1,06,000 शेतकरी, याचबरोबर जालना जिल्ह्यातील आकडेवारी आता स्पष्ट झालेली 4,35,000, गोंदिया जिल्ह्यातील कोल्हापूर जिल्हा, ठाणे जिल्हा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्याबरोबरच आपण जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चोलामंडलम MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 7,80,000 शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्यातील 20,000, पालघर जिल्ह्यातील 2,500, वाशिम जिल्ह्यातील 2,90,000, बुलढाणा जिल्ह्यातील 4,50,000, सांगली जिल्ह्यातील 18,000, नंदुरबार जिल्ह्यातील 35,000 शेतकरी, बीड जिल्ह्यातील 10 लाख, याचबरोबर अकोला जिल्ह्यातील 2,90,000, धुळे जिल्ह्यातील 10,000, पुणे जिल्ह्यातील 11,000, धाराशिव जिल्ह्यातील 1,50,000, अमरावती जिल्ह्यातील 1,25,000 आणि गडचिरोली जिल्ह्यातील 3,500 आणि लातूर जिल्ह्यातील 1,70,000. अशा प्रकारे ही सगळी जी काही यादी आहे क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची यादी आहे. परंतु आपण जर पाहता राज्यातल्या 34 जिल्ह्यापैकी फक्त 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना आहे, ज्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना ऑलरेडी काढलेली आहे, परभणीमध्ये सुद्धा ऑलरेडी 25% अग्रिमची अधिसूचना परभणी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढलेली आहे, हिंगोलीमध्ये सुद्धा हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमची अधिसूचना काढलेली आहे, यवतमाळमध्ये सुद्धा काढलेली आहे आणि जालन्यामध्ये सुद्धा अग्रिमची अधिसूचना काढलेली आहे. या 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा आणि त्या अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाबरोबर त्या जिल्ह्यांचा उर्वरित म्हणजे पोस्ट हार्वेस्टचा जो काही पीक कापणी प्रयोगांती जे काही अहवाल येत असतात त्या अहवालानुसार जे काही त्यांचा सरसकट पीक विमा जो आहे जेवढा काही मंजूर झालेला आहे तो त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आली आहे. परंतु हा पीक विमा कशामुळे वाटप होणार रखडला आहे याचं कारण म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान अद्यापपर्यंत विमा कंपन्यांना प्राप्त झालं नाही. त्यामुळे विमा कंपन्यांच्या माध्यमातून सांगितलं जाते की राज्य हिस्सा अनुदान बाकी आहे आणि विमा कंपन्यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यांचे क्लेमचं कॅल्क्युलेशनचं काम आता पूर्ण झालेलं आहे, परंतु राज्य हिस्सा अनुदान न आल्यामुळे हा पीक विमा वाटप थकीत आहे. परंतु सगळ्या जिल्ह्यामध्ये त्यांचा ज्या शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मंजूर असेल किंवा 25% अग्रिम असेल तोही पीक विमा लवकरच वाटप होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. हा संपूर्ण क्लेम कॅल्क्युलेशनचा डाटा कृषी विभागाला सादर झालेला आहे आणि आता लवकरच अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून 9 विमा कंपन्यांना हे राज्य हिस्सा अनुदान वितरित केल्याबरोबर या विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप होईल असं एक नवीन अपडेट आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याची संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.